स्वागत आहे मित्रांनो सर्वांचा एक कला आपल्या एक न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आज उशीर झाला, आज ब्लॉग बनवायला काय मित्रांनो जमलं नाही, म्हणलं छोटासा का होईना आज ब्लॉग बनवू म्हटलं. तर मित्रांनो बघा पाठीमागं आलो होतो फिरायला, म्हणजे बरेच दिवस 2-1 दिवस झाले ते मागं चक्करच नव्हतं मारला. नंतर पाण्याची थोडं टंचाई भासू राहिली मित्रांनो. आता झाडांना हे बघा पाणीच नाही टाकलं, हे बघा पाणीच नाही टाकलं झाडाला, बरेच दिवस झालेत. कारण की आता उन्हाळा चालू झाला मित्रांनो. या इथं आधी मिरच्या होत्या बरं का, पण मिरच्या घेतल्या काढून. झाडं सुकून चाललेत पार, पाणी टाकावं लागेल. हे बघा इकडून आहे ना कुत्रे येते, त्याच्यामुळे हे लावून घेतलं, इथं थोडं टाकून घेतलं. कालच कोबीला पाणी दिलं आहे बघा, कोबीचे रान आपलं, आपलं म्हणजे आपल्या आत्याचं आहे ते, आपलं नाही. कोबी का किती मस्त आलाय, काय माहीत आता कधी कोबी येतो त्याला, त्याचं काय आपल्याला काय सांगता नाही येत मित्रांनो. कारण की आपण ते कोबी वगैरे नाही लावलेले, आपल्याला शेतीत नाही जमत मित्रांनो, केलेलीच नाही शेती अजून. लाल फुलं बघा ना किती मस्त आलेत, लय भारी येते मित्रांनो लाल फुलं. गणपतीच्या टायमाला ते या झाडांना पुरे लाल फुलं होते. खरं आहे ना, बोरं खायला जायचं होतं त्या बोरीकडं, पण आहे ना त्याला बोरच संपून गेले. त्या बघा 2 बोरी आपल्या इथं, हे समोर जो बोरचं झाड दिसतं ना त्याला मस्त बोरं येतात. पण इकडून पाठीमागून जावं म्हटलं, पण तिकडं पण वल्ल आहे आणि पलीकडून जायला जागा आहे, पण इथून तर बोरच दिसेना त्याला, मग जाऊन उपयोग नाही व्हायचा आपल्याला. <laughs> बरोबर आहे की नाही? बरेच अशी अडचण झाली, हे गबळ जास्त झाले, पेटून द्यावं लागेल आता सर्व गबळ. पाठीमागं मस्तपैकी बसायला पण आपण इथं बसत असतो आपण, बरं वाटतं पाठीमागं. घरी असलं ना ते बोर होतं, त्यापेक्षा ना इकडं जर बसलं ना ते मस्त योग्य वाटतं, मस्त वातावरण वाटतं. घरातल्यापेक्षा ना तिकडं लय बोर होत असतं, त्याच्यामुळं मला जर कंटाळा आला ना तर मग मी इकडे चक्कर मारतोय बघा. एवढा मस्तपैकी फुलाला पण बघायचं आपल्या, आणि त्या कोपऱ्यात बसून घ्यायचं मस्तपैकी. चला मित्रांनो ना आपण बकेट भरून आणू 2, आणि हे झाड आहे ना आपले याला टाकू, कारण की हे लय लहान लय तर ना जळून जातील. 2 बकेट घेऊन येतो ना. हे बघा आता इथून उडी मारावं लागेल.
हे बघा, इकडं आपली एरिया. हे बाबा, फुल किती मस्त आहे. हे लाल फुल आहे बरं काय, पण याचं नावच माहीत नाही. <clears throat> गुलाब बघा किती मस्त आहे, पिवळं गुलाब. हे आपली वाळू, तिकडे गाय. दोन बकेट घेऊ, टाकीतून पाणी काढू. पाणी पण बरेच खराब झाले, पाणी संपलंय त्याच्यातलं. चला आता पाण्याची आता टंचाई चालू आहे, कारण की आता उन्हाळा लागला, त्याच्यामुळे आता पाणी येईना ना बरंच कमी. त्या झाडाला टाकायचंय फक्त. हा बघा मित्रांनो, टाकलं पाणी. पाणी एवढ्या झाडांना टाकायचं होतं. हे बघा, टाकलं मी पाणी, कारण की हे छोटेले झाड आहे ना, इकडं मोठले झाड आहे, यांना एवढं काय पाण्याचं हे नाही बरं का, कारण की काल आहे ना गोबूला पाणी चालू होतं रात्री, त्याच्यामुळं ना याला पण बरंच पाणी आहे ना तिकडून. मग ह्या झाडांचे कशा मोठ्याल्या मुळ्या असतात ना, तर तिकडून पाणी आलं, त्याच्यामुळे त्यांना काय भेटून गेलं असेल पाणी. तरी पाणी झालं ना तर पाणी मारत असतो मी, थोडंफार पाणी सगळ्यांना टाकत असतो. पण हे छोटेले नाही, थोडे लांब आहे, त्याच्यामुळं मग याला पाणी घालावंच लागतं. छोटे झाड आहे इथं, त्याच्यामुळं कसं मग सर्वांना पाणी जर टाकले ना तर आपल्याला पुरत नाही पाणी. आणि आपल्याला पाण्याचे फक्त एकच साधन, ते फक्त नळाचंच पाणी, तेच प्यायचं आणि तेच. आणि पाणी एकच तास येत असतं, आणि तेवढ्या पाण्यात टाकी पण भरत नाही उन्हाळ्यात, अर्धीच टाकी भरती. आता ना कसं ना हे लागलं आता उन्हाळा, तर पाण्याची टंचाई चालूच होईल. मग आहेच पाण्याचं खळखळ चालू माग. तुमच्याकडं तर मित्रांनो, तुमच्या इकडं असेल पाणी वगैरे बोरचं बिरचं, तसं आम्हाला काय बोर वगैरे नाही. हा बघा, आवळ्याचं झाड आहे, आता त्याला पाला फुटू राहिला बरं का. याचा पाला सगळा गळून गेला होता, आता नवीन असा पाला येऊ राहिला मित्रांनो. मित्रांनो आता 6 वाजले मित्रांनो, बराच टाईम झाला. आता अंधारच पडन 5-10 मिनटामध्ये. सर्व कामं आवरून टाकी वगैरे स्वच्छ केली मित्रांनो पाण्याची, आणि आता बसलं निवांतमध्ये मित्रांनो चहा वगैरे घेऊन, कारण की टाकी बरेच घाण झालेली होती, ती स्वच्छ धुवून घेतली, तोंड हातपाय धुतले आणि बसलो मित्रांनो. अजून जेवण वगैरे बाकी, स्वयंपाक बाकी आहे अजून मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये नक्की भेटू मित्रांनो. धन्यवाद.